चिपळूणमधील राड्याप्रकरणी अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. दोन दिवसांपूर्वी चिपळूणमध्ये भास्कर जाधव आणि निलेश राणे समर्थकांमध्ये राडा झाला होता. यावर अजित पवारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एकमेकाला दगड मारायचे, खालच्या पातळीवर बोलायचं हे योग्य नाही. विचार मांडताना कुणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत हे पाहिलं पाहिजे. माणसांना जनावरांची उपमा दिली जाते, हे महाराष्ट्राला परवडणारं नाही, असंही अजित पवार म्हणाले.
आपल्याला पटत नाही कुणी पक्षाच्यांनी कुठं एकमेकाला दगड मारायची, एकमेकाच्या बद्दल अतिशय खालच्या पातळीवर बोलायचं, हे बरोबर नाहीये. शेवटी विचारधारा वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाला संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार जसा दिलाय तसा विचार मांडण्याचा पण अधिकार दिलाय. जनावरांची उपमा कुणाला तरी दिली जाते, कधी आणखीन काहीतरी केलं जातं, हे आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. आता नवीन पिढीला तर ते अजिबात आवडत नाही.